आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, ब्राह्मणगाव, गंगाखेड road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
गंगाखेड तालुक्यातल्या राणीसावरगाव येथील ग्रामसभेमध्ये गोंधळ झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एकमेकांना फ्रीस्टाईल हाणामारी होत असल्याचं दिसून येतंय, तर एका महिलेला देखील धक्काबुक्की झाल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येतं. राणीसावरगाव इथल्या मारुती वाघमारे यांनी याबाबतची फिर्याद दिलेली असून ग्रामसभेमध्ये आपणास मारहाण झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या फिर्यादीत ते म्हणतात, ग्रामसभेमध्ये आपण गेलो होतो त्या ठिकाणी चर्मकार गल्लीत पाणी येत नाही अशी माहिती ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना दिली असता सरपंच प्रतिनिधीचे पती ज्ञानेश्वर जाधव यांनी जातीवाचक शिवीगाळ करून थापडबुक्यांनी मारहाण केली. तर ज्ञानेश्वर जाधव यांच्यासोबतच शंकर जाधव यांनीही मारहाण केल्याची त्यांनी फिर्याद दिली. यावरून पिंपळदरी पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह अन्य कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर याच प्रकरणामध्ये जाधव यांच्या वतीनं देखील फिर्याद दिली असल्याची चर्चा होत असून त्यांनी फिर्याद दिली का नाही याबाबत स्पष्टपणे माहिती मिळालेली नाही. परभणी तालुक्यातील सिंगणापूर गावातील अवैध दारू विक्रीविरोधात महिलांनी केलेल्या तक्रारीकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलं. उलट याच प्रकरणावर आवाज उठवल्यामुळं आपणावर सूडबुद्धीनं प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधले यांनी शनिवारी पत्रकार परिषदेद्वारे केला आहे.
परभणी तालुक्यातील सिंगणापूर येथील अवैध दारू बंद होत नाही. त्यात येथील महिलांनी अनेकदा पोलिसांमध्ये तक्रार केली, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई नाही झाली. त्यामुळे तेथील सरपंच, महिला सरपंच, तेथील महिला पोलीस पाटील व इतर 40 ते 50 महिलांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून तक्रार देण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे गेले होते. त्यांच्यासोबत आम्ही पण होतो. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब आम्हाला भेटले नाही.
DYSP जे होते ग्रामीणचे श्री देशमुख, त्यांच्याशी आमची भेट झाली, परंतु त्यांनी जी वागणूक दिली अत्यंत चुकीची होती. त्यांनीच आम्हाला सांगितलं की तुम्ही पुरावे द्या, आम्हाला त्या दारू दुकानदाराचं नाव सांगा, मग तुमची लिखित तक्रार आल्यानंतर आम्ही कोर्टामध्ये जाऊ, मग तुम्हाला कोर्टामध्ये यावं लागेल, तुमचे मोबाईल नंबर द्या, तुम्ही कुठं राहता हे ॲड्रेस द्या. म्हणजे एकतर त्या महिलांनी पोलिसांकडे जाऊन तक्रार देण्याची हिंमत दाखवली. पोलिसांकडे जर तक्रार देण्याची हिंमत त्या महिलांनी दाखवली तर त्यांचं त्यांनी स्वागत करायला पाहिजे होतं, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं, परंतु ती वागणूक अतिशय चुकीची देण्यात आली. त्याबद्दलचा जो रोष आहे हा खाली आल्यानंतर महिलांनी त्यांच्या निवेदनाच्या मार्फत मीडियामध्ये दाखवला आणि त्याचाच राग पोलिसांच्या मनामध्ये होता. आणि त्या रागातूनच काल माझ्यावरती मागील 3 गुन्हे बाहेर काढून त्याच्यामध्ये जे तिन्ही गुन्हे ते तिन्ही गुन्हे शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीत होते. त्या 3 गुन्ह्याचा संदर्भ देऊन काल माझ्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. काल पोळ्याचा सण होता, शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा सण होता. दुपारी 2 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ही सर्व संपूर्ण प्रक्रिया माझ्या बाबतीत करण्यात आली आणि एक सर्राईत गुन्हेगाराला ज्या पद्धतीनं प्रतिबंधात्मक कारवाई केली जाते तशीच कारवाई माझ्यावरती करण्यात आली. हा फक्त रोष हा आहे की अवैध दारू विक्री व्यवसाय जो आहे याबाबत आवाज उठवला आणि त्या महिलांची साथ दिली म्हणून माझ्यावरती ती कारवाई झाली. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. आम्हाला अपेक्षा होती की आम्ही तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी त्या दारू विक्रेत्यावरती कारवाई करायला हवी होती, त्यांच्यावरती केसेस दाखल करायला हवी होती, त्यांच्यावर बंधात्मक कारवाई करायला हवी होती. ते तर त्यांनी केलं नाही, उलट त्यांचा सगळा रोष आमच्यावरती निघाला. अशा प्रकारचे अनेक केसेस आम्ही घ्यायला तयार आहोत. आपली प्रतिबंधात्मक कारवाई आम्ही सहन करायला तयार आहोत, परंतु जिल्ह्यातील अवैध दारू विक्रीचा जो व्यवसाय आहे मुळासकट उकळून टाकल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष शांत बसणार नाही.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं असून शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय करून घ्यावी, सरकार काही भरपाई देणार नाही असं वक्तव्य केल्यानंतर परभणीतील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी पाशा पटेल यांना चांगलंच सुनावलंय.
स्वतःला स्वयंघोषित शेतकरी नेता म्हणून घेणाऱ्या पाशा पटेलांनी काल एक वक्तव्य केलेलं आहे की शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय पाडून घेतली पाहिजे, सरकार त्यांना नुकसान भरपाई देऊ शकत नाही. पाशा पटेल, तुम्ही देवेंद्र फडणवीसांचा ताशा वाजवणं आता बंद करा, कारण तुम्हीच 2013 मध्ये मराठवाड्यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांची दिंडी घेऊन छत्रपती संभाजीनगरला गेला होतात. त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं सोयाबीनला 6,000, कापसाला 15,000 रुपये भाव द्या. शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव न मिळाल्यामुळं त्याला सरकार पुढे हात पसरवण्याची गरज पडत आहे. एकीकडं शेतकरी चळवळीमध्ये भाषण करणारे पाशा पटेल सोन्याच्या लंकेमध्ये गेल्यानंतर बापाचा वनवास मात्र तुम्ही विसरलेला आहात. स्वतःचा खिसा गरम केला आणि तुम्हाला गावगाड्यातल्या माणसाची आता काही कदर राहिलेली नाही.
महाराष्ट्राचं एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जाणारं राज्यातील सर्वोच्च कळसुबाई शिखर सर करण्याचा मान पाथरीसह जिल्ह्यातील 5 महिलांनी मिळवला आहे. 16 ऑगस्ट रोजी सकाळच्या सत्रामध्ये सुरू झालेल्या मोहिमेमध्ये अवघ्या 3.5 तासाच्या प्रयत्नात त्यांनी 5400 फूट उंचीवर असलेलं शिखर गाठले. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील बारी गावच्या हद्दीत वसलेलं कळसुबाई शिखर हे प्रत्येक गिर्यारोहकाचं स्वप्न मानलं जातं. या शिखरावर चढाई करण्यासाठी पाथरीसह जिल्ह्यातील ज्योत्स्ना पौळ, रुक्मिणी जाधव, किरण धर्मे, रंजना जाधव, रोहिणी दिघे या 5 महिलांनी सहभाग घेतला. पावसाळ्याच्या दिवसात ओलसर वाटा, निसरडे दगड, चिखल आणि सतत बदलणारं हवामान त्यामुळं प्रवास अधिकच कठीण झाला होता. तरीही सर्वांनी परस्परांना दिलेलं मानसिक बळ आणि उत्साहामुळं त्यांनी हे आव्हानात्मक शिखर सर केलंय. शिखरावर पोहोचताच सर्वांनी तिरंगा ध्वज फडकावला आणि भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. परभणी तालुक्यातल्या मांडाखळी परिसरातील इंद्रायणी माळावरून उद्या 24 ऑगस्ट रोजी मुंबईकडे निघणाऱ्या मोर्चाचा निर्णय होणार आहे. त्यासाठी 25 गावांची निर्णायक बैठक घेण्यात येणार आहे. मराठा समाजातील सर्व घटकांनी या बैठकीला उपस्थित राहावं असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. 29 ऑगस्ट रोजी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे प्रयाण करणार असून आरक्षणाच्या मागणीसाठी ते आंदोलन करणार आहेत. मुंबई येथील आझाद मैदानामध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात येणार असून या पार्श्वभूमीवर इंद्रायणीच्या माळावर उद्या रविवारी सकाळी 11 वाजता सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी परिसरातील 25 गावातील मराठा बांधव एकत्र जमणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणी शहरातल्या खानापूर येथील श्री गणेश खानापूर फेस्टिवलच्या सभामंडपाचं भूमिपूजन आनंदशाळा खानापूर फाटा इथं करण्यात आलं. यावेळी परभणीचे प्रथम महापौर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्यासह राजू शिंदे यांची उपस्थिती होती. या फेस्टिवलमध्ये नागरिकांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी वैभव शिंदे, शंकर भागवत, रामेश्वर आवरगण, सचिन पाचपुंजे, संजय कदम, सुरेश काळे, अजमत खान, संभाजी पंचांगे, विजय धरणे, पंजाब पतंगे, माऊली मोहिते, बळीराम मोहिते, सुरेश मोहिते, रवी चन्नावार, जीवन रेंगे, माऊली काळे, मोहीन खान, मोकिंद ढाले, सय्यद असलम फौजी, सचिन सोनटक्के, महेंद्र दांडगे आदींची उपस्थिती होती.
कैलासवासी सौभाग्यवती शकुंतलाबाई रामराव गबाळे यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त आणि शकुंतला रामराव गबाळे सोशल फाउंडेशनच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उड्डाण पुलाजवळ इथं मोफत उपचार व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर 23 ते 31 ऑगस्ट दरम्यान होणार असून मेंदू व अपघातातील रुग्णांच्या सर्व बाह्यरुग्ण व आंतररुग्ण उपचारासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीअंतर्गत सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या उपक्रमात मोफत शस्त्रक्रिया, उपचार व तपासण्या देखील केल्या जाणार आहेत. या विशेष उपक्रमामुळे परभणीसह परिसरातील अनेक रुग्णांना दिलासा मिळणार असून गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी केलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक मूर्ती आधीच विद्यमान आहे. शिक्षक व शिक्षण व्यवस्थेनं विद्यार्थ्यांना आत्मभान द्यावं. आजच्या काळात शिक्षणाचा भार आणि तणाव वाढतोय, बेरोजगारीचं प्रमाणही वाढतंय. श्रमाप्रती उदासीन तरुणाई आपल्याला आपल्या आसपास दिसते. शिक्षणाचा जीवनाशी संबंध उरला नाही. त्यामुळेच विद्यार्थ्यांना नवी ऊर्जा देण्यासाठी जीवनाच्या प्रवाहात पोहायला शिकवणारं शिक्षण हवं, असं प्रतिपादन पद्मश्री महाराष्ट्रभूषण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभय बंग यांनी केलं आहे. सेलूच्या नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचलित श्रीरामजी भांगडिया स्मारक व्याख्यानमालेचं सुवर्ण महोत्सवी पुष्प श्रोत्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात शनिवारी लक्ष्मीबाई लालजी रामजी कन्या शाळेच्या सभागृहात संपन्न झालं. वेगळं शिक्षण शक्य आहे का या विषयावर व्याख्याते डॉक्टर अभय बंग यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM लोया हे होते, तर व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार संजीव कुलकर्णी, व्याख्यानमालेचे संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
दक्षिण मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक संजय कुमार श्रीवास्तव यांनी आज नांदेड रेल्वे स्थानकाची पाहणी केली. याप्रसंगी नांदेड विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कांबले तसंच अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी महाव्यवस्थापकांनी नांदेड विभागीय मुख्यालयात कार्यप्रदर्शन आढावा बैठक देखील घेतली. या बैठकीमध्ये प्रवासी सुविधा, पायाभूत सुविधा विकास, स्वच्छता मोहीम, सुरू असलेल्या कामाची प्रगती इत्यादींचा आढावा घेतला. त्यानंतर श्रीवास्तव यांनी नांदेड मुखेड विभागातील DRM आणि इतर अधिकाऱ्यांसह रिअर विंडोतून तपासणी केली. या तपासणीमध्ये सुरक्षितता मापदंड, ट्रॅक देखभाल, स्थानक सुविधा आणि ऑपरेशनल कामगिरीवर लक्ष केंद्रित केलं गेलं, ज्याचा उद्देश प्रवाशांच्या सोयीसह सुरक्षित आणि कार्यक्षम ट्रेन ऑपरेशन सुनिश्चित करणं हा होता.
पूर्णा तालुक्यातल्या खडाळा इथं अवैध देशी दारू विक्री होत असल्याची गुप्त माहिती ताडकळस पोलिसांना लागताच खडाळा पाटी परिसरात छापा टाकून अवैध देशी दारू जप्त करत आरोपीवर ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. खडाळा इथं सुरेश शिंदे हा 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5च्या सुमाराला खडाळा पाटी परिसरात अवैध देशी दारू विक्री करत असताना आढळून आला. त्याच्याकडून देशी दारू भिंगरी संत्रा कंपनीच्या 90 mlच्या 23 बॉटल्स, ज्याची किंमत एकूण 920 रुपये एवढी आहे, त्या जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी पोलीस कर्मचारी मंगेश जुगटे यांच्या फिर्यादीवरून ताडकळस पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दिवाळी आणि छटनिमित्त प्रवाशांची होणारी वाढती गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेनं जालना छपरा आणि तिरुपती हिसार दरम्यान विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या गाड्यांच्या एकूण 46 फेऱ्या होणार असून प्रवाशांना सुलभता मिळणार आहे. जालना ते छपरा ही विशेष गाडी 27 ऑगस्ट ते 26 नोव्हेंबर दरम्यान प्रत्येक बुधवारी रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी जालना येथून सुटणार असून औरंगाबाद, मनमाड, भुसावळ, खंडवा, इटारसी, जबलपूर, कटनी, प्रयागराज, वाराणसी मार्गे तिसऱ्या दिवशी सकाळी 5:30 वाजता छपरा येथे पोहोचेल. तर परतीची गाडी छपरा ते जालना 29 ऑगस्ट ते 28 नोव्हेंबर या दरम्यान प्रत्येक शुक्रवारी 10 वाजून 15 मिनिटांनी सुटणार असून जालना इथं तिसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजता पोहोचेल. या गाडीमध्ये 24 डबे असून या विशेष गाडीच्या 28 फेऱ्या होणार आहेत. तर तिरुपती ते हिसार ही विशेष गाडी 1 ऑक्टोबर ते 26 नोव्हेंबर दरम्यान प्रत्येक बुधवारी 11 वाजून 45 मिनिटांना सुटून रेणुगुंटा, गुंटक्कल, काचीगुडा, नांदेड, हिंगोली, अकोला मार्गे चौथ्या दिवशी दुपारी 2 वाजून 5 मिनिटांनी हिसार येथे पोहोचेल. तर परतीची हिसार ते तिरुपती ही गाडी 5 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान प्रत्येक रविवारी रात्री 11 वाजून 15 मिनिटांनी सुटणार असून तिरुपती इथं चौथ्या दिवशी सकाळी 11:30 वाजता पोहोचेल. या गाडीमध्ये 22 डबे असणार असून ही विशेष गाडी 18 फेऱ्या पूर्ण करणार असल्याची माहिती नांदेडच्या जनसंपर्क विभागानं दिली आहे. परभणी तालुक्यातल्या झरी येथील अनंत गोपाळ गोशाळेमध्ये तयार केलेल्या गोमय गणेश मूर्तीचं प्रदर्शन 24 ते 27 ऑगस्ट दरम्यान परभणी शहरातील नीरज इंटरनॅशनल हॉटेलच्या आवारामध्ये आयोजित करण्यात आले. सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. गोमय गणेश मूर्तींना मोठी आणि वाढत जाणारी मागणी आहे, कारण त्या 100% पर्यावरणपूरक असून देशी गाईचं शेण, गोमूत्र आणि स्थानिक माती यापासून बनवल्या जातात. गणेशोत्सवामध्ये प्रदूषण आणि पर्यावरण समस्येमुळे POP मूर्तीवर निर्बंध येत असल्यानं या पर्यावरणस्नेही मूर्तींना पर्यावरणप्रेमी गणेश भक्तांकडून चांगली मागणी आहे. हीच बाब लक्षात घेऊन दान अथवा अनुदान न घेता चालवण्यात येणाऱ्या झरी येथील अनंत गोपाळ गोशाळेच्या संचालिका वैशाली चव्हाण यांनी गेल्या 6 वर्षापासून गोमय गणेश मूर्ती बनवण्यास सुरुवात केली. त्यांचा मुलगा वेदांत आणि मुलगी उत्कर्षा चव्हाण यांच्यासह स्थानिक कारागीर त्यांच्या मदतीनं 120 मूर्ती या प्रदर्शनात मांडल्या जाणार आहेत. शालांतपूर्व शिक्षण घेणाऱ्या व शालांत परीक्षोत्तर म्हणजेच मॅट्रिकोत्तर शिक्षण घेत असलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सन 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये महाडीबीटी प्रणालीद्वारे शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अर्ज स्वीकारण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी mahadbt.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करावेत असं आवाहन जिल्हा परिषदेचे जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी प्रल्हाद लांडे यांनी केलं आहे.
प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड धर्मावरम नांदेड या मार्गावर एकूण 8 फेऱ्याच्या विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या गाड्या सप्टेंबर महिन्यात ठराविक तारखांना धावणार आहेत. नांदेड धर्मावरम विशेष गाडी 5, 12, 19 आणि 26 सप्टेंबर रोजी शुक्रवारी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी नांदेड स्थानकावरून सुटेल. ही गाडी मुदखेड, धर्माबाद, बासर, निजामाबाद, करीमनगर, वरंगल, महबूबाबाद, खम्मम, विजयवाडा, ओंगल, रेणुगुंटा, तिरुपती, पाकला आणि कादिरी मार्गे प्रवास करत शनिवारी सायंकाळी 5 वाजता धर्मावरम स्थानकावर पोहोचेल. तर धर्मावरम नांदेड विशेष गाडी 7, 14, 21 आणि 28 सप्टेंबर रोजी रविवारी सकाळी 5:30 वाजता धर्मावरम स्थानकावर सुटेल आणि आलेल्या मार्गानं सोमवारी सकाळी 7:30 वाजता हुजूर साहेब नांदेड इथं पोहोचेल. या विशेष गाड्यांमध्ये वातानुकूलित स्लीपर आणि सामान्य द्वितीय श्रेणी मिळून एकूण 22 डबे असतील, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड येथील जनसंपर्क विभागानं दिली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.